महाराष्ट्र, मी अमोल बुचरे, कळंबोली मनसे शहर अध्यक्ष. आज मी तुमच्यासमोर एक असा विषय आणणार आहे की येता जाता आपल्याला नेहमी दिसतो, कोणालाच पटत नाही, पण प्रत्येक जण काय करतं की नाही जाऊन ते मला काय करायचंय असं म्हणून सोडून देतोय प्रत्येक जण. तो विषय म्हणजे तो हा विषय आहे खारघर टोल नाक्याजवळ उभे राहणाऱ्या छक्क्यांसंदर्भात. रोजच आम्ही पाहतोय की त्या ठिकाणी पहिले सुरुवातीला काही एक दोन छक्के उभे राहत होते, त्यावेळी दुर्लक्ष केलं गेलं, परिणामी आता एक दोनचे वाढत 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 अक्षरशः येणारा जाणारा थांबवलं जातं. थांबवून काहीतरी त्या झाडी झुडपामध्ये काय करतात काय नाही करत त्यांचं त्यांना माहिती. हा जो प्रकार चाललेला एकदम म्हणजे एकदम चुकीचा प्रकार चाललेला आहे. हा जो मुंबई पुणा हायवे आहे त्या हायवे बरोबर टोल नाक्याच्या बाजूला चाललेला आहे. पोलीस यंत्रणा बाकी इतर ठिकाणी ज्याप्रमाणे सज्ज आहे त्याप्रमाणे या ठिकाणी जे छक्के उभे राहतात यांच्यावरती का कारवाई केली जात नाही? कारवाई का केली जात नाही? कारवाई करायला हवी ना. सर्रासपणे तिथे चुकीच्या पद्धतीने एकदम चुकीचा प्रकार चाललेला आहे. हे बघ, हे काय चाललंय, हा काय प्रकार चाललाय बघ बरं. हे छक्के रात्री बेरात्री, हे बघ हे काय धंदा लावलेला आहे त्यांचा त्यांना माहिती. ते बघ, ते बघ. आणि काय लुटमार होते आणि ह्या प्रकारामुळे काय रोगराई पसरते आहे, काय रोगराई पसरते आहे या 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 गोष्टीवरती लक्ष द्यायला पाहिजे प्रशासनाने. माझी पोलीस प्रशासनाला, एसीपी साहेबांना, डीसीपी साहेबांना, कमिशनर साहेबांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा जो काही इथे प्रकार चालला आहे, हा जो काही प्रकार चाललेला आहे, हा लवकरात लवकर प्रकार थांबवण्यात यावा, अन्यथा याच्यामुळे येणारी युवा पिढी ही निव्वळ वाया जाणार आहे. हे इकडे आलंय, ते काहीतरी यांचा विषय इकडे बघा.
मग चेहरा खाली घे, चेहरा खाली घे, एका दांडू का चेहरा खाली घे.
खरं सांगायचं झालं ना तर तृतीय पंथ्यांबद्दल आम्हाला कुठेही आमच्या मनामध्ये दुजाभाव नाहीये, पण तृतीय पंथ्यांच्या नावाखाली हे जर का हे ढोंगी आणि गैरप्रकार करणारी लोक जर इथे उभे राहत असतील आणि येणारी युवा पिढी जर का खराब करत असतील तर त्याला सर्वांनी मिळून आपण विरोध करणं हे गरजेचं आहे. पोलीस प्रशासनानेही लक्ष देणं गरजेचं आहे. जर का लक्षच दिलं नाही तर वारंवार हे प्रकार वाढत राहणार इथे.